हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच राहा. तर बघा, जेवण झाल्यानंतर इथलं मी ओट्यावरचं सगळं काही आवरून घेत आहे. मी जेवणाच्या आधी कधी आवरते, कधी जेवण झाल्यानंतर आवरते, कसंही असतं, म्हणजे जसं आपल्याला कम्फर्टेबल वाटतं तसं मी करत असते. त्यानंतर आता बघा, मला थोडंसं काम आहे, ते काम केल्यानंतर आमच्या मावशी वगैरे येणार आहेतच आणि त्यामुळे म्हटलं चला सगळं आवरून घ्यावं. ह्यासाठी मी सगळं आवरून इथलं ओट्याचं घेतलेलं आहे. कसं वाटते सांगा.
जाते हैं क्या वहाँ पे? ये देखो, हमारी मौसी है, अभी आई है काम पे. हाँ मौसी, उधर जाएंगे क्या घर पे? उधर नहीं?
कल जाएंगे.
कल जाएंगे. देखो, मौसी अभी आई है 4 बजे. आज लेट हो गए मौसी.
आज इधर 4 बजे बुलाया, 4 बज गए.
हाँ.
एक काम मिला है तो फिर.
अच्छा, तो फिर उधर नहीं आएंगे हमारे घर पे?
अभी खा के आए थे, अभी भी काम है ना.
नहीं नहीं, लेकिन उधर कब आएंगे? उधर उधर होना होगा.
नहीं, कितना बजे बुलाएंगे तब ना टाइम मतलब.
सुबह बुलाएंगे शायद मौसी.
कितना बजे?
आप बताओ, कितने बजे आएंगे? हमारी मौसी बिहार की है. बिहार की कौन सा गांव मौसी?
दरभंगा.
हाँ.
दरभंगा जिला, मधुबनी जिला के.
इससे हमको हिंदी बात करना पड़ता है मौसी से. मौसी को मराठी नहीं आती है ना मौसी?
हिंदी जो नहीं आती है उतना.
हिंदी नहीं आती है तो बिहारी आती है क्या? तो हमको बिहारी सिखाओ मौसी. सिखाते क्या मौसी? हाँ.
नहीं सीखो, वो मिथिली भाषा आप नहीं समझ पाएगा.
नहीं, फिर भी हिंदी अच्छी बात करते हो मौसी. मैं बोल रही थी ना आज चलो, क्योंकि कभी टाइम नहीं मिलता है मौसी को आने का.
कल नहीं मिलेगा टाइम दीदी, आज भी.
कल का खाली देखना पड़ेगा. आपने देखा ना, उस दिन मैंने बोला था जाने जाएंगे हम, लेकिन हुआ नहीं. ऐसा होता है मौसी कभी.
कभी कभी जब इधर से काम करके जाता तो एको काम नहीं है. ये इधर बुलाया है, अभी काम नहीं, इधर कैसे करें? शाम में गए. वो जल्दी से काम रहता है ना, वो सब उसको घर में बहुत काम रहता है. मालूम नहीं, एक बार काम कर देता है, दोबारा मन कर देता है.
तो उधर तो हो गए कि नहीं हो गए?
नहीं हुआ है, तो अभी काम चल रहा है.
तो इधर आएगा.
पहले इधर आए.
तो फोन पे बात कर रही थी, भूल ही गई बर्तन.
शुक्रवारी हटिया लगता है उधर, शुक्र हटिया लगता है उधर मार्केट.
कौन सा लगता है?
वो मार्केट लगता है शुक्र दिन.
आज लगे।
हाँ, राइट राइट मौसी, उधर ही है. मार्केट लगता है ना, उधर ही है. और कॉलेज मालूम है ना?
कॉलेज है।
कॉलेज के सामने.
कॉलेज है, बहुत वो गाड़ी रहते हैं ना.
हाँ.
हाँ.
उधर.
सब हम देख लिए.
तो उधर ही मौसी, पास में है ना उधर. आपका घर कहाँ पे है फिर?
पास ही में, उधर से आएंगे.
हाँ, तो पास में है कि दूर है?
इधरों से जा सकेंगे, उधरों से आ सकते.
तो फिर आ सकते हैं कि नहीं?
आ सकते हैं. खाली हमको बता देना इतना बजे आना है तो हम टाइम के बना लेंगे. 10 बजे.
पता है.
पहले नहीं देखे तो फिर कहाँ है गंगा नगर मालूम नहीं. आ गया था तो देखा दिया मेरा आदमी सब, उधर है, उधर है. और मेरा जाएंगे तो
हाँ?
मेरा हस्बैंड बोला.
अभी क्या कि नहीं? हाँ, बैलेंस नहीं है.
हाँ, मस्ती किया ऐसे ही.
ऐसे चेष्टा चेष्टा बोलते हैं हमारे लोग.
हाँ, हम बोले कि हेरा जाएंगे, क्या हो जाएगा, उधर रह जाएंगे हम किसी के घर में. बोल रहे हैं हमारे के साथ किसी के घर में रह जाएंगे, कोई जान पहचान
चाय पियेंगे मौसी?
आज नहीं पिएंगे.
मौसी, गंदा है वो.
नहीं, कल हम धो दिए थे, आज फिर
मौसी, ये देखो, ये क्या है? नहीं, नहीं, नहीं है.
नहीं है.
वो ऐसे चिपका हुआ है शायद.
ये छूट जाएगा फिर थोड़ा दिन में तेल. हम कल पूरा घस के थे. ये नहीं बोलना से दीदी नहीं रहते तो अच्छा से काम नहीं करते हैं.
ऐसा कुछ नहीं है मौसी. मौसी, मौसी, पानी आ रहा है इधर.
मतलब जाके नहीं देखे हैं.
हाँ.
ऐसे अलग से देख.
ओके. तनिष, काय चाललंय बच्चा? काय करतोय? अभ्यास.
निमिष आला. बोला देखा है नहीं, मतलब जा करके ऐसे, मतलब नहीं देखा दिया ऐसे करके.
पास में ही है, कॉलेज के सामने ही है.
कॉलेज के सामने ही.
हाँ.
देखो, और तो बहुत लड़के बच्चे रहते हैं खेला खेला विद्यार्थी सब स्कूल से छूटता है, बाप रे, पूरा.
हाँ, कॉलेज के सामने बहुत बोल रहे थे लड़के. मौसी, चाय पिएंगे?
नहीं दीदी, आज नहीं पिएंगे.
नहीं पियेंगे? देखो, हमारे मौसी को चाय पसंद नहीं है.
हाँ, जल्दी, जल्दी. आज जल्दी जल्दी में.
जल्दी जल्दी में है मौसी. तर निमिष आलेला आहे स्कूलनी आणि स्कूलला आल्यापासून काय चालू आहे बघा इकडे. निमिष, काय करतो बच्चा?
काय नाही.
हम्म?
गेम खेळतो.
गेम खेळतोय. आ एक्झाम कधी आहे?
वेळ.
एक्झाम कधी निमिष?
जानेवारी.
जानेवारी. आणि तू काय करतो आता सध्या?
गेम खेळतोय यार.
गेम खेळतोय. कसा ओरडतो बघितला का? आईवर ओरडतात का कोणी? सांगा कमेंट करून.
मी.
चल, तुला खायला काय देऊ बाळा?
काय?
चिवडा आवडला का? संपला आज टिफिनचा.
फ्रेंडने दिला.
फ्रेंडनं दिला? तू नाही खाल्ला का? का?
नाही आवडत. आत्ता नको मला काय.
आमटी भात?
नको.
नकोय? मग चल इकडे माझ्याजवळ ये. मग मला किसी दे.
नाही.
आल्यापासून मिठीचा मारले. माझा कॉल चालू होता तर त्याला, आणि तर आल्या आल्या मम्मा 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 असतो. आज गेमचा मी काहीतरी घेतलेलं आहे, खूप दिवसांची इच्छा होती म्हणून ते काहीतरी ऑफर चालू होती म्हणून ते घेतलेलं आहे, नाहीतर मुलं गेम खेळायचं बंद झाली होती आमची. चला मस्तपैकी आता आम्ही एनर्जी टी बनवणार आहे. चला
मस्तपैकी एनर्जी ड्रिंक बनवणार आहे. आणि कधी कधी बघा इतकं इतकं खुश वाटतं ना, कधी कधी असं मस्त नाचा वाटतं, मजा करावी वाटते. आणि जरा मुलांपाशी असं असं मी जरा मजा मस्ती चालू असते माझी घरामध्ये. तर मी काय करते की असं जरा टेकून बसले की क्लच काढते मी. आणि थंडी खूप आहे पुण्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दिसल्यासारखं मी क्लच लावते, कधी मोके दिसतात, कधी क्लच लावलेला दिसतो. आणि थंडी प्रचंड आहे बघा. मस्तपैकी गरम गरम कडक असा एनर्जी ड्रिंक पी वाटतंय, म्हणजे इव्हनिंग टी पी वाटतं. तर मुलांच्या पापासाठी ते मी चहा बनवत आहे. आणि इतकी मजा मस्ती चालू असते ना घरामध्ये, नुसतं चेष्टा आणि मस्करी चालू असते. तर इथे मी चहा बनवत आहे आणि कात्रजचा आणते बघा आता सध्या मी, कारण की हा जो काही भाड्याचा फ्रीज आहे त्यामध्ये दही बनवलं की दही खराब होतो आहे. त्यामुळे मला आता सध्या ना मी गाईचंच दूध घेत आहे आणि उकळून ठेवत नाही, डायरेक्ट जेवढं पाहिजे तेवढं घेते आणि बाकीचं तसंच पिशवीमध्ये ठेवते. 1 लिटर सध्या तरी दूध लावलेलं आहे, कारण की म्हशीचं दूध मला तूप वगैरे होत नाही अजिबातच आणि विकतचं तूप खाऊ वाटत नाही. त्यामुळे मला ह्यावेळेस ना आईने तूप वगैरे दिलेलं होतं. ज्यावेळेस मी कार्यक्रमला एका ठिकाणी गेले होते ना, त्यावेळेस आई पण आली होती तिथे, त्यावेळेस दिलं होतं. आणि इथे बघा माझी मज्जा मस्ती चालू आहे, तिकडून निमिषचं गप्पा चालू आहे. त्यामुळे निमिष असला ना आणि मी असेल, दोघं आम्ही असले की नुसती दंगामस्ती चालू असते बघा. घरात परेशान होतात, आणखी म्हणतात तू काही लहान आहेस का निमिषवर अशी दंगा करते. पण माहीत नाही मला ते माझं नेचरच आहे. मला असं वाटतं ना, मी किती एज झालं काही नाही झालं तरी माझं असं नेचर असंच असणार आहे. तर मस्तपैकी इकडे चहा ठेवलेला आहे मुलांच्या पापासाठी, इकडे मी एनर्जी ड्रिंक बनवत आहे स्वतःसाठी. आणि थंडी प्रचंड आहे बा, तुमच्याकडे आहे का थंडी सांगा मला कमेंट करून. दिवसभर जर्किन घालून बसलेली असते बघा मी घरामध्ये. आणि आमच्या मावशी बघितल्या ना किती बडबड करतात, त्या पण माझ्यासारख्याच आहेत बघा बडबड करणाऱ्या. त्या म्हणतात ना जसं आपण आहे तसंच आपल्याला लोक पण भेटतात, तशाच पद्धतीने झालेलं आहे. आमच्या मावशी खूप छान गप्पा मारतात, काम पण खूप छान करतात. नवीन घरी जायचं आहे तर मावशी म्हणत होत्या मी तिकडे पण तुमचं काम करते, तुमचा ताई स्वभाव खूप आवडलेला आहे मला. मग त्यांना मी म्हणत होते की कधी जायचं दाखवायला तो, कारण तिकडचं घर त्यांना माहीत नव्हतं. मग त्यांना अंतर किती त्यांच्या घरापासून पडतंय वगैरे, कामाला किती वाजता येता येईल हे आम्ही डिसाईड करत होतो मगाशी. तर आज मावशीला एक नवीन काम मिळालेलं आहे, त्यामुळे म्हणले मी आज तिथं वेळ जाणार आहे, त्यामुळे आपण उद्या जाऊया. तर उद्या जाऊच आम्ही. तर चहा मस्तपैकी आपला तयार झालेला आहे, बासुंदी चहा तयार झालेला आहे. मी अजिबात पित नसते का हे बासुंदी चहा,
कारण की मला अजिबात आवडत नाही. तर इथं माझा एनर्जी ड्रिंक तयार झालेला आहे. हेल्दी असा टी तयार झाला आहे. बॉडी क्लिन्झिंग करते, भरपूर ह्याचे बेनिफिट आहेत. जर कोणाला जर अशा पद्धतीने चहा रोज घ्यायला आवडत असेल, तुम्हाला छान मेंटेन ठेवायला आवडत असेल तर मला नक्की सांगा. तर बघा छानपैकी आता इथे चहा तयार झालेला आहे, माझं एनर्जी ड्रिंक तयार झालेलं आहे बघा. तर मस्त असं वाटतं. चला मी पिऊन घेते आणि तुम्हाला नंतर भेटते.
हाय, तर आता मी चाललेले आहे भाजी आणण्यासाठी. तर मी भाजी कुठे घेते हे तुमच्या मी शेअर करणार आहे. ए चिकू, देवाला देव लावतोय ना?
नाही.
का रे?
मला
मला उगाच म्हणला ना मम्मा, मला पण येतं देवाला दिवा लावता. खोटं बोललास ना?
नाही.
मग
मी कधी बोललो मी लावणार? मला बस मम्मी बोललो बस मला येतं.
येतं मग लाव ना.
का?
लाव ना, वातावरण दाखव
आई लवकर करा, किती किडे येतील ना, काय असतात.
तुम्ही लावू नकोस. नाही बघा वातावरण किती छान असं झालेलं आहे बघा, मस्त असं वाटत आहे. बॅकग्राऊंडला कलर कसं झालं, शेड कलरचा. चला जायचं, आणखी अंधार जास्त पडेल त्याच्या आधी मला जायचंय. नाही पॅन्ट का चेंज केली निमिष? हे बघ, स्कूलला आल्यानंतर ना 2 ते 3 पॅन्ट आमच्या चेंज असतात. एवढे कपडे पडतात हे आमच्या शिकूची अशी अशी ते कपडे पडतात. चल देवा देवा लाव.
हो.
का तनू तू लावते देवाला देवा? हा लावते ना, ओके चला.
तर इथे बघा आलेले आहे भाजी मार्केटला मी, आणि संध्याकाळच्या टायमाला भाजी वगैरे छान भेटते, त्यामुळे मी शक्यतो तरी संध्याकाळी येते बघा. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवणार आहे. नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या चॅनलला हेल्प होईल यासाठी. चला बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.